हे उदाहरण आहे. या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे, गणिती कोडं आणि पर्याय दिलेले आहेत. पर्याय एक, दोन, तीन आणि चार, सहा, तीन, नऊ, दोन. तर याच्यामध्ये दोन आणि चार याचा सहसंबंध छत्तीसशी, पाचचा आणि याचा सहसंबंध शहात्तरशी आणि एकचा आणि सातचा संबंध याच्याशी आपल्याला काढायचा. तर दोनचा घन अधिक चारचा घन त्याला छेद दोन, तर उत्तर छत्तीस येतं. दोनचा घन आठ आणि चारचा घन चौसष्ट, म्हणजेच आठ आणि चौसष्ट या दोघांची बेरीज करून त्याला जर दोननं भाग दिला आपण तर बहात्तर छेद दोन म्हणजेच आपलं उत्तर छत्तीस येतं. या ठिकाणी एकचा घन एक, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, म्हणजे एकचा घन एक अधिक तीनशे त्रेचाळीस छेद दोन, म्हणजे तीनशे त्रेचाळीस आणि एक तीनशे चौवेचाळीस, त्याला दोन छेद दिला आपण तर उत्तर येतं एकशे बहात्तर. त्याच पद्धतीनं पाचचा घन अधिक एक्सचा घन, कारण आपल्याला माहिती नाही म्हणून एक्सचा घन त्याला छेद दोन बरोबर उत्तर शहात्तर आलं पाहिजे. तर ते एक्सची किंमत आपल्याला काढायची, म्हणून पाच घन अधिक एक्सचा घन बरोबर शहात्तर, पाच घन अधिक एक्स घन छेद दोन बरोबर शहात्तर. पाचचा घन एकशे पंचवीस अधिक एक्सचा घन ॲज it is शहात्तर, भागाकाराची दोन बाजू बदलली गुणाकारात, म्हणून एकशे पंचवीस अधिक एक्सचा घन बरोबर एकशे बावन्न. एकशे बावन्न का शहात्तर आणि दोनचा गुणाकार. मग आता हा एक्स घन इथे बाजू बदलली एकशे पंचवीसची, तर एकशे बावन्न अधिक एकशे पंचवीस वजा एकशे पंचवीस, म्हणून एक्स घन बरोबर एकशे पंचवीस आणि एकशे बावन्न या दोघांची म्हणजे एकशे बावन्न वजा एकशे पंचवीस is equal to twenty seven. ही एक्सचा घन आहे म्हणून एक्स बरोबर घनमुळात सत्तावीस आणि घनमुळातल्या सत्तावीसची किंमत आहे तीन, म्हणून पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे तीन, पर्याय क्रमांक दोन. ओके.